सो हे गाईज, स्वागत आहे तुमचं ROWDY BABLI YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो बघा, आजही आम्ही आमचा दुसरा दिवस आहे नागपूरमध्ये थांबण्याचा. तर दुसऱ्या दिवशी आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत नागपूरची दीक्षाभूमी, जी आपल्यासाठी पावनभूमी आहे, बौद्धिस्ट लोकांसाठी, सर्वांसाठी, म्हणजे प्रत्येक धार्मिक लोक जे आहेत, प्रत्येक धर्माचे जे लोक आहेत ते आपल्या नागपूरमध्ये दीक्षाभूमीवरती येतात आणि मानवंदना वगैरे करून जातात. माझा फर्स्ट टाइम आहे जे मी दीक्षाभूमी इथे बघणार आहे नागपूरमध्ये. लहानपणी मी एकदा गेली होती, पण मला काही ते आठवत नाहीये. तर त्यामुळे हा जो आहे तो माझा फर्स्ट टाइम आहे नागपूरमध्ये दीक्षाभूमी बघण्याचा. तर चला आता जाऊया मध्ये, तुम्हाला बाहेरचं डेकोरेशन दाखवते. बघा, ही आपण गाडी जी आहे, आपण इथे गाडी पार्क केली आहे. याच गाडीमध्ये आपण आता आलेलो आहोत. आपल्या आमदार निवासानंतर इथून आलेलो आहोत आपण. आपली गाडी जात आहे आता पेट्रोल भरण्यासाठी. तर मित्रांनो हे बघा, बाहेरचा जो लोकेशन बाहेरचा बघू शकता तुम्ही, किती सुंदर वाटलं. आम्ही आल्यानंतर तर खूपच भावूक झालो आणि खूपच आवडले, खूपच आतुरता आहे मध्ये जाण्याची. तर चला आपण लवकर मध्ये जाऊया, भेटूया आतमध्ये. Bye bye. तर हे बघा, तक्षू आणि आपली फॅमिली जी आहे ती पण माझ्या सोबतच आहे आता. तर चला जाऊन मध्ये एंट्री करूया. तक्षू गॉगल घाल ना, घेतला कशाला मग. तर चला जाऊया मध्ये.
मला हे घेऊन जा ना घालायचं.
तर गाईज बघा, आता आपण आहोत दीक्षाभूमीच्या बाहेर आणि हा बघा पूर्ण परिसर जो आहे तो दीक्षाभूमीमध्ये येतो. हे बघा तुम्ही, किती छान वातावरण आहे. 14 ऑक्टोबरला इथे खूपच गर्दी असते विजयादशमीच्या दिवशी, कारण की इथे धम्म परिवर्तन दिवस आहे तो, त्या दिवशी फारच गर्दी असते. आज गर्दी नाहीये आणि आपल्यासाठी पण हा वर्षावासामध्ये चांगला दिवस आहे की आज आपण इथे आलेलो आहोत. हे बघा तक्षू, सुमेध, चष्मा कुठे गेला दादा? हे बघा, ही पावनभूमी आहे, सौभाग्य आहे माझं. सर्वप्रथम तर मी आली इथपर्यंत आणि ज्या जमिनीवरती बाबासाहेबांचे पाय लागलेले आहेत त्या जमिनीवरती आज मी आलेली आहे. खरंच अभिमान आहे मला या गोष्टीचा की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे महिलांसाठी किंवा इतर धर्मीय असू द्या, सर्व लोकांसाठी त्यांनी मोलाची कामगिरी केलेली आहे. तर चला आपण मध्ये जाऊया. बाहेरचं लोकेशन तर तुम्ही सर्व बघितलेलंच असेल. हवा खूप जोरजोरात चालू आहे इथे, खूप छान वातावरण वाटत आहे. हा बाहेरचा एरिया आहे पूर्ण. छान वातावरण, सुंदर परिसर, एकदम स्वच्छ. हे बघा, इथे जे आहे बाहेरचाच पहिले एरिया आपण जो आहे तो शूट करून घेऊया. अजय येत आहेत पाठीमागून तक्षूचा हात धरून. सांभाळा आता तक्षूला थोडा वेळ. हे बघा, इथे जे आहे ती बाबासाहेबांची मूर्ती म्हणजे स्टॅच्यू जो आहे तो बाहेर आहे दीक्षाभूमीच्या, आणि भगवान बुद्धांची ही मूर्ती आहे. हे बघा माझ्या पाठीमागे तुम्ही, चला मी तुम्हाला फ्रंटने दाखवते. हे बघा, इथे भगवान बुद्धांची मूर्ती आहे आणि इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचाही एक चौक सारखं बांधलेलं आहे. खूप छान. हे पूर्ण आसपासचा परिसर गार्डन आहे हे पूर्ण मस्त एकदम. वातावरण पण चेंज झालेलं आहे, असं वाटतं कधीही पाऊस येऊ शकतो. बघा छान वातावरण. अजय कसं वाटलं?
एक नंबर.
छान आहे ना दीक्षाभूमी?
एकदम. आता आतमध्ये जाऊन बघणार तेव्हा माहित पडेल मस्त.
चला तर बघा गाईज, ती आहे अंडरग्राऊंड पार्किंगचं जे काम चालू होतं ते या ठिकाणी चालू होतं, पण ते आता थांबलेलं आहे आणि तिथे जे आहे ते कामही थांबवलेलं आहे आणि प्लस तिथे जाण्यासाठीही सक्त मनाई आहे. तिथे जे आपली मिलिटरी आहे ती तिथे बंदोबस्तासाठी आहे. ती बोलले नाही आम्ही आतमध्ये नाही जाऊ देणार तुम्हाला, त्यासाठी आपण बाहेरूनच जे आहे ते लोकेशन ते घेत आहोत. टेम्पल आतमध्ये आहे, आतमध्ये पण खूप छान आहे. खरंच भगवंताचं दर्शन घेतलं तुला आतमध्ये.
इधर से लो मेरे को, उधर मत कैमरा घुमाओ.
अरे.
आतमध्ये जाण्याची एंट्री नाहीये मध्ये, पण बाहेरूनच वंदन केलेलं आहे. तर बघा अशा प्रकारे आहे हा संपूर्ण आणि खूप छान आतमध्ये आहे दीक्षाभूमी. बाहेर पण एक दरवाजा आहे वाटतं, हा पण एक्झिट दरवाजाच असणार, पण कन्फर्म नाही मला अजून, पण दरवाजाच आहे तो पण. आपली इथे नाही नाही म्हणता म्हणता नागपूरच्या दीक्षाभूमीवरती जर आपण धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या दिवशी जर आलो तर इथे 25, 30, 35 लाख लोक इथे असतात. पण आज ही गर्दी आपल्याला पाहायला मिळणार नाहीये, कारण की आपण इतर दिवशी आलेलो आहोत त्यासाठी. तर चला पूर्ण आपण जे पूर्ण राऊंड जो आहे तो बघून घेऊया, काय काय कुठे कुठे आहे ते. गेटच्या चारही बाजूने बघा हे असे जे कंपाऊंड आहे ते केलेले आहेत स्टीलमध्ये आणि इथे काही लोक राहू शकतात. इथे मला वाटतं I think इथे रांगा लावण्यासाठी, दर्शन घ्यायच्या रांगा लावण्यासाठी हा जो सेटअप आहे तो केलेला आहे. एक आपल्याला दरवाजा तिथेही पाहायला मिळेल, तो पण बाय चान्स काय मला मी शुअर नाही. तर बघा अशा प्रकारे आहे दीक्षाभूमी आतमधून. हे बघा तुम्ही, इथे सुंदर एक बॅनर लावलेला आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धम्माची दीक्षा आपल्याला या ठिकाणी दिली होती. आज खरंच मला खूप आनंद झाला या ठिकाणी येऊन, खूप छान वाटलं, खूप मनही रमलं आणि अजूनही पुढे मी घडीघडी यावा या ठिकाणी नागपूरमध्ये मी घडी घडी येईल अशी मी चांगली मंगलकामना करते की मी दरवेळेस नागपूरमध्ये येऊ. तर चला बघूया आता तथागत गौतम बुद्धांची जी अस्थी आहे ती आतमध्ये आहे, तर त्याला आपण मला वाटतं का आतमध्ये जाण्याचा काही रस्ता नाही आहे, इथूनच आपण त्यांना मानवंदना देऊया आणि चांगली मंगलकामना करते सर्वांविषयी. सर्वजण हॅपी राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि आपली लाईफ एन्जॉय करा. तर बघा पोरं पण मस्त बघत आहेत, खेळत आहेत. आपली फॅमिली जी आहे ती आपल्या आपल्यातच लागून गेली आहे. सगळेजण स्वतःचाच विचार करते, इकडे आल्यानंतर फोटो वगैरे शूट करत आहेत. तर बघूया आपण ते काय करतायत ते, चला त्यांच्याकडे. गाईज बघा आता दीक्षाभूमीच्या आतमधला जो पण काही परिसर आहे तो मी तुम्हाला दाखवलेला आहे. आणि हे बघा इथे आहे मंदिर फ्रेम, इथे बाबासाहेबांचे जे आहे ते फोटोज जे आहेत ते इथे लावलेले आहेत. अलाउड नाहीये इथे शूट करणं, पण तरी पण मी व्हिडिओ शूट करत आहे.
हे बघा, मसूरी में डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर और माई साहब, म्हणजे सर्व याची जी माहिती आहे ती खालीही लिहिलेली आहे. मिलिंद विद्यालयाचे वगैरे पण फोटो आहेत. दिल्लीचेही बाबासाहेबांसोबत असलेले फोटो आहेत. ग्रंथालयामध्ये अध्ययन करताना फोटो आहेत. नागपूरमध्ये धम्मदीक्षा देतानाचे फोटो आहेत आणि भारतीय संविधान देतानाही फोटो आहेत. आणि आपले काही महार बटालियनचे योद्धा त्यांच्यामध्येही बाबासाहेब आहेत. नागसेन मिलिंद कॉलेज औरंगाबाद, चर्चा वगैरे असं करून सर्व जे आहे ते टोटल फोटो जे आहेत ते इथे लावलेले आहेत बघा. आणि हे बाबासाहेबांचं पदवी घेतानापासून अध्ययन सर्व काही जे आहे सर्व फोटो जे आहेत ते इथे लावलेले आहेत. एक जण ऑर्डर देत आहेत बंद करा म्हणून. तर चला ठीक आहे, हा आपला लास्ट फोटो आहे आता अंत्ययात्राचा. तर इथे आपण एंड करू फोटो बघण्याला. तर गाईज बघा, आता आपण जात आहोत बॅक साईडला. इथे बघा थोडासा रिमझिम रिमझिम पाऊस चालू झालेला आहे या ठिकाणी, तरी पण वातावरण खूप छान आहे. दीक्षाभूमीच्या पावन ठिकाणी मी आलेली आहे. तर हे बघा, बाबासाहेबांचे पाय या दीक्षाभूमीला लागलेत आणि इथूनच आपलं धर्मांतर जे आहे ते परिवर्तन जे आहे धर्माचं ते या ठिकाणी नागपूरला झालेलं आहे. खूप छान परिसर वाटला आणि खूप ठिकाणी जे आहे ते मागे जरा वातावरण खराब झालेलं होतं अंडरग्राऊंड पार्किंगच्या याच्यामध्ये, तर त्या पार्किंगसाठी जे आहे ते खूपच इथे जास्त डिसिप्लिन वगैरे जे आहे ते फॉलो करावं लागत आहे. आणि खूप इथे जे कॅमेरे वगैरे जे आहेत ते खूप जास्त वाढलेले आहेत, त्यामुळे आपल्याला व्हिडिओ घेण्यास किंवा काही फोटो, ए पडशील तक्षू, काही फोटो वगैरे काढण्यासाठीही सक्त मनाई केलेली आहे त्यांनी, कारण की त्यांना वरतून रूल्स आहेत तसे. आणि या अंडरग्राऊंड पार्किंगमुळेच हे नियम जे आहेत ते कडक करण्यात आलेले आहेत. आणि इथे जे आहे ते भरपूर बंदोबस्त वगैरे लावलेला पण आहे.
त्यासाठी आपल्याला जास्त काही शूट करता येणार नाही आणि आपल्याला जो हा शूट आहे तो इथेच थांबवावा लागेल. भेटूया आता आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, काय चालले ते बघूया, कुठे जायचं आहे यानंतर ते पण मी तुम्हाला दाखवते. तर चला, पाऊस चालू झाला आहे बघा, भिजत आहे मी, मोबाईल पण भिजत आहे, त्यासाठी बघूया चला आता आपण पुढे काय करायचं आहे आपल्याला. चला तर गाईज बघा, आता आपण दीक्षाभूमीतून निघालेलो आहोत बाहेर आणि सर्व जो व्हिडिओ आहे तो मी तुम्हाला दाखवलेलाच आहे. तर कसा वाटला मित्रांनो तुम्हाला आजचा हा दीक्षाभूमीचा व्लॉग ते मला तुम्ही कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.